शेतामध्ये संध्याकाळी 6, 5, 5:30, 6ला एकदम शार्प, म्हणजे हे एक शेंडा सुद्धा असं वाकेल नाही दिसत, एकदम स्ट्रीट.
स्ट्रेट का? हां. अहो कांद्याची साईज काय आहे सर, पहा ना तुम्ही. म्हणजे विश्वास कोणी म्हणलं ना 2 महिन्याचा कांदा आहे तर एखादा वेळात काढील. बरं खर्च नाही ना तुमचा?
लई लई 5,500 ते 6,000, 5,500 ते 6,000.
एकरी साधारणतः किती खर्च आला असेल तुम्हाला असं? किती एकरी खर्च?
हो,
म्हणजे शेतकरी मित्र हो, तुम्ही बाकीच्या कंपनीचे शेड्यूल वापरतात हे करून इकडून तिकडून बघून. सर म्हणते तुम्हाला हे पहा, काळ्या आईत उभा आहे आम्ही, एकही शब्द याच्यातला खोटा खोटा नाही आहे. काळ्या आईत उभे इथं. सर म्हणते मला आतापर्यंत 5,500 ते 6,000 एकरी खर्च आला आहे. आणि तुम्ही कांदे पहा, कोणतेही पहा, तर कांदे पाहिले ते म्हणजे नजर लागेल असा कांदा आहे. आणि एवढ्या भर उन्हात काळोखी जर पाहिली कांद्याची, पूर्ण प्लॉट दाखवा सर खाली सगळा.
2 महिने 2 दिवस अजून त्याला एक महिनाभर पाणी द्यायचं आपल्याला.
हां
त्याच्यानंतर तो असा होईल, तो पाच म्हणजे त्याला अजून एक कमीत कमी 2 ते 3 नवत्या फुटते नवीन, म्हणजे साईज अशी होईल.
अहो एक महिन्यानंतर पात कुठं जाईल? हां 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 बरोबर. हां हां अगदी बरोबर. नाही कांद्याची दांड वगैरे जर पाहिलं ना सर, हा विचार करा ना. इथं पहा, बापरे, 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 म्हणजे 12, म्हणजे 12 पानावर पाथीवर आहे.
13 असतील का का 12?
म्हणजे हे दांड पहा,
घ्या हो, घ्या ना त्याला, घ्या ना सर, वर घ्या ना, घ्या.
मुळी पहा सर ही. हां
एवढा त्याचं अन्नरस खाली उतरायचं, ज्यावेळेस उतरेल तो काय त्यावेळेस कसा होईल?
केवढा कांदा होईल सर हा.
हा
हां विचार करायची गोष्ट आहे. आणि खर्च नाही ना, माती पहा ना, हवा सहज माती अशी खाली येते. हां एवढ्याला जर मुळ्या एवढं जर म्हटलं अजून काय पाहिजे राव. 6,000 रुपयात जर एवढं जर तुम्हाला रिझल्ट आहे तर शेतकऱ्याला असं जर बोलायला गेलं तर शेतकऱ्याला खोटं वाटेल सर. हां म्हणजे मागच्या वर्षी सरांनी 2 एकरालाच प्रयोग केला, यावर्षी जवळजवळ 10.5 सगळा कांदा आपले.
कसं आहे, सगळ्या टोटल प्लॉट 10.5 एकर आपलं भूमी अमृत खत वापरलं, 100 गोण्या बोलावलं.
हा मग तुम्ही 80 का 100 काहीतरी गोण्या भरवल्या होत्या ना? 100 गोण्या भरवल्या होत्या, बरोबर. म्हणजे शेतकरी मित्र हो पहा, सगळ्यात महत्त्वाचा कांदा टिकतो, याने काय कांदा खराब होत नाही.
आणि ते घासाची हाईट एक बघा, ते घासाला आपण 2च गोण्या टाकलेलं आहे, पलीकडे अजून कापणी चालू आहे.
हां अच्छा,
असं एवढं एवढं घास म्हणजे आपल्या खतात ताकद आहे.
म्हणजे एकंदरीत रिझल्ट खूप छान आले सर तुम्हाला.
हो,
हां रिझल्ट चांगले आले म्हणूनच सरांनी मागच्या वर्षी 2 एकराला वापरलं होतं, या वर्षी डायरेक्ट 10.5 एकराला पूर्ण कांदा आपल्या याच्यावर केलेला आहे. आणि सगळ्यात मग खर्च नाही ना, तुम्हाला जे केमिकलचा जेवढा खर्च येऊन बी कांदा टिकवण्याची क्षमता नाही राहत. सगळ्यात महत्त्वाचं याच्यावर कांदा टिकतो. हेच असं नाही का तुम्ही कांद्याला खर्च केला आणि कांद्याची एक कांद्याची 2 झाले, असं आहे का?
असं नाही, नाही होत, नाही होत.
एकच कांदा राहतो. फक्त याच्यातून माध्यम काय आहे का तो कांदा टिकला पाहिजे, त्याची साईज चांगली झाली पाहिजे. आणि ह्या माध्यमातून सरांचा हा अनुभव खूप आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. चला धन्यवाद सर. तुम्हाला ह्या माध्यमातून महाराष्ट्रातले भरपूर